साहेब, तुम्ही आशेचा किरण होता आणि तुम्ही हा विश्वास सार्थ ठरवला. साहेब, हा विजय केवळ तुमच्यामुळंच आणि तुमच्या प्रयत्नांमुळेच झालाय. यामुळं आमच्या कुटुंबामध्ये आनंद, समाधान परतलंय, अशा शब्दांमध्ये एमपीएससी व अन्य भरती प्रक्रियेतील उमेदवारांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. मुख्यमंत्री शिंदे यांनीही या भावनांचा स्वीकार करतानाच या सर्व उमेदवारांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. आर्थिक दुर्बल ईडब्ल्यूएसच्या आरक्षणाबाबत मुख्यमंत्री शिंदे यांच्या पुढाकारामुळे राज्य सरकारनं उच्च न्यायालयात प्रभावी बाजू मांडली. त्यामुळे उच्च न्यायालयानं आर्थिक दुर्बल घटकांचे आरक्षण मान्य केल्यानं मराठा समाजासह अन्य विविध भरती प्रक्रियेमध्ये रखडलेल्या शेकडो उमेदवारांचा भरतीचा मार्ग मोकळा झालाय. मराठा समाजाचे 5 मे 2021 रोजी आरक्षण रद्द झाल्यानंतर राज्य सरकारनं राज्य लोकसेवा आयोग एमपीएससीच्या 12 जाहिराती तसंच राज्यातील इतरही सरळ सेवा भरतीत ईडब्लूएस आरक्षणाचे लाभ मराठा समाजाला देण्याचे धोरण राबवले होते. हे धोरण महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मॅट 2 फेब्रुवारी 2023 रोजी रद्द केल्यानं 23 डिसेंबर 2020चा शासन निर्णय तसंच 31 मे 2021च्या शासन निर्णयातील पूर्वलक्षी प्रभावानं होणाऱ्या नियुक्त्याही रद्द झाल्या होत्या. त्यामुळं ईडब्ल्यूएसमधून होणाऱ्या मराठा उमेदवारांच्या नियुक्त्या थांबल्या होत्या. या सगळ्या घडामोडींवर मुख्यमंत्री शिंदे यांचं बारकाईनं लक्ष होतं. या सगळ्या गोष्टींचा ते सातत्यानं पाठपुरावा करत होते. मुख्यमंत्री शिंदे यांनी महाधिवक्ता डॉक्टर बिरेंद्र सराफ यांनाही या प्रकरणात विशेष लक्ष घालण्याचे निर्देश दिले होते. प्रशासकीय पातळ्यांवरही वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही या उमेदवारांची बाजू भक्कमपणे मांडली जावी यासाठी प्रयत्न केले. उमेदवारांना बाजू मांडण्याकरिता ज्येष्ठ विधितज्ञांपासून ते अनुषंगिक मदत मिळेल याकडे मुख्यमंत्र्यांचा कटाक्ष होता. या सर्व गोष्टींचा परिपाक म्हणजेच उच्च न्यायालयानं या उमेदवारांच्या भरतीचा मार्ग मोकळा होईल असा निर्णय दिला. हा सर्व घटनाक्रम उलगडत आज या उमेदवारांनी मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेत त्यांचे आभार मानले. आमच्या बाजूनं निर्णय लागावा याकरिता मुख्यमंत्र्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले. करता येतील ते सर्व प्रयत्न ते करत होते आणि केल्याचे आम्ही जवळून पाहिले आहे. यात मराठा उमेदवार व राज्य सरकार यांच्यामध्ये दुवा साधण्याचं काम मराठा आरक्षण चळवळीतील कार्यकर्त्यांनी केलं, अशी प्रतिक्रियाही या उमेदवारांनी यावेळी दिली. यामुळं गेल्या 3-4 वर्षांपासून रखडलेली भरती प्रक्रिया तसंच नियुक्ती आता मार्गी लागणार आहे. यात अडकलेले साधारण 300-400 वर्ग 1 व 2चे मराठा समाजाचे उमेदवार तसंच 100-200 इतर प्रवर्गातील उमेदवार यांच्या नियुक्त्याही देखील होणार आहेत. तसंच यापूर्वी झालेल्या सुमारे 3000 नियुक्त्यांवरील टांगती तलवारही दूर झाल्यानं या सर्व उमेदवारांमध्ये तसंच आमच्या कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण परतल्याची भावनाही उमेदवारांनी व्यक्त केली. या सर्वांनी मुख्यमंत्र्यांना आपल्या सह्यांचं पत्र तसंच पुष्पगुच्छ देऊन आभार मानले. याप्रसंगी राजेंद्र कोंढरे, संजीव भोर, अंकुश कदम, रघुनाथ चित्रे पाटील आदी उपस्थित होते.